जायकवाडी धरणाच्या ऊर्ध्व भागातील धरणातून मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळे आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या जोरदार पावसामुळे जायकवाडी धरणाची पाणी पातळी सातत्यानं वाढ होत असून सदोतीस हजार सातशे सत्तावीस क्युसेस या वेगानं पाण्याची आवक होतीये. गेली सात दिवसांपासून गोदावरी नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू असल्यानं पैठण ते नांदेड या गोदावरी नदीकाठी बंधारे पूर्ण क्षमतेनं आता भरले आहे. त्यामुळे गोदाकाठच्या गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न मार्गी लागलाय.
आवक वाढल्याने धरणाचे अठरा दरवाजे बुधवारी रोजी पहाटे एक वाजता एक फुटावरून दोन फूट उचलून अडतीस हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. जायकवाडी धरणात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने कमी अधिक प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. बुधवारी रोजी धरणात पाण्याची आवक सदतीस हजार सातशे सत्तावीस क्युसेकने सुरू झाली होती. यामुळे जायकवाडी प्रशासनाने पहाटे एक ते दीड वाजेच्या सुमारास धरणाचे अठरा दरवाजे एक फुटावरून दोन फूट उचलून अडतीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. बुधवारी धरणातील पाणीसाठा अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्तावन्न टक्के झाला असून पाणी पातळी एक हजार पाचशे एकवीस पॉईंट सत्तावन्न फूट झाली आहे. क्षमतेने भरलेल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी स्थिर आणि नियंत्रित ठेवून पाण्याच्या आवकनुसार पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याची माहिती धरण अभियंता मंगेश शेलार, तंत्रज्ञ गणेश खराडकर यांनी दिली आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्याने जायकवाडी प्रशासनाने गोदाकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.